आज आपण एक वेगळी डिश बनवत आहे. ही डिश बनवण्याकरिता खूप सोपी आहे आणि घरच्या साहित्यामध्ये आज आपण डिश बनवत आहे. इथे मी बॉईल करून दोन बटाटा घेतलेले आहे. बटाटा कुकरमध्ये शिजवून घेतलेले, बॉईल करून घ्यायचं आणि आता आपण किसून घेऊया किंवा मॅशर असेल बटाटा मॅशर त्यांनी पण मॅश करून घेऊ शकतो. यामध्ये टाकलेला आहे लाल मिरची बारीक करून घेतलेली मिक्सरमध्ये, चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो आणि चवीनुसार मीठ, चाट मसाला, आमचूर पावडर, पोहा खायच्या चम्मचनीच पूर्ण साहित्य घेतलेलं आहे. लाल मिरची बारीक करून घेतलेले आहे, त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी मीडियम आकाराचा कांदा घेतलेला, बारीक कापून घेतलेला आहे, अर्धा टमाटर घेतलेला आणि कोथिंबीर. यामध्ये टाकूया लसूण आलं पेस्ट. माझ्या हाताने स्किप झालेला आहे. लसूण आलं पेस्ट टाकल्याने डिशला छान चव येत असतं आणि छान असं मिक्स करून घेऊया. ही डिश बनवण्याकरिता खूप सोपी आहे आणि आपल्या घरी जे साहित्य असतं त्यापासून आज आपण ही डिश बनवत आहे. मुलांना तसेच मोठ्यांना रोज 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 वेगवेगळ्या पद्धतीने खाण्याकरिता दिले तर सहज आवडत असतं. इथे मी एक वाटी घेतलेला आहे गव्हाचं पीठ आणि मैदा मिक्स करून एक वाटी पीठ घेतलेला आहे. अर्धा वाटी मैदा आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये तीळ तेल टाकूया, मीठ आणि मिक्स करून घेऊया, जेणेकरून मीठ आणि तेल पूर्ण पिठाला लागायला पाहिजे. थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजवून घेऊया. आपण चपाती बनवत असतो त्याप्रमाणे छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. मसाला पण बनवून तयार आहे. आता आपण चपाती लाटूया. इथे मी मैदा आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही गव्हाचं पीठ घेतले तरी चालेल. चपाती लाटलेली आहे, पातळ लाटायची आणि यामध्ये मसाला बनवून घेतलेला आहे तो भरूया आणि छान असं पॅक करून घेऊया. बघा, छान असं मोदक बनवत असतो त्याप्रमाणे छान असं पॅक करून घेतलेलं आहे. या पद्धतीने मी पूर्ण डिश बनवून घेतलेली आहे. ही डिश घरच्या साहित्यामध्ये बनवत आहे आणि खाण्याकरता खूप छान लागत असतं. मुलांना बटाटा खाण्याकरता खूप आवडत असतं, तर सहज आपण वेगवेगळ्या पद्धतीने बटाट्यापासून डिश बनवू शकतो. या पद्धतीने मी छान असे डिश बनवलेली आहे.
पातळ चपाती लाटायची आणि आपल्याला जो आकार द्यायचा असेल तो आकार आपण देऊ शकतो. मी इथे गोल आकारामध्ये ही डिश बनवून घेत आहे. छान असा मसाला भरलेला आहे आणि आता आपण पॅक करून घेऊया. हलक्या हाताने वरून लाटून घेऊया. किंवा हाताने छान असं पूर्ण मसाला पसरायला पाहिजे या पद्धतीने केले तरी चालेल. बघा, या पद्धतीने मी डिश बनवून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल घेऊया. मी इथे पॅन घेतलेला आहे, थोडंच तेल टाकलेलं. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपण डिश टाकूया. क्रिस्पी बनत असतं आणि घरच्या साहित्यामध्ये आहे तर सहज आपण ही डिश बनवू शकतो. मुलांना ही डिश खूप आवडणार. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे. या पद्धतीने मी पूर्ण डिश तळून घेतलेली आहे. सहज आपल्या घरी बटाटा असतं आणि आज आपण बटाट्यापासून डिश बनवत आहे आणि मुलांना बटाटा खूप आवडत असतं. बघा, छान असे पुरी फुलत असतं त्याप्रमाणे डिश पण फुलून आलेली आहे. या पद्धतीने मी डिश तळून घेतलेली आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. He dish आपण सॉस किंवा दही यासोबत खाऊ शकतो.
आपण बटाट्याचा मसाला बनवलेला होता, त्यामध्ये तुम्हाला भाजीचं वगैरे वापरायचं असेल ते पण घेऊ शकतो, चीजचा पण वापर करू शकतो किंवा मी या पद्धतीने डिश बनवून घेतलेली आहे. या पद्धतीने बनवून बघा, छान बनलेली आहे डिश. ही डिश माझ्या बाळाला तर खूप आवडली. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा. Bye bye.